नमस्कार मित्रांनो, आता मला आपल्याला सर्वांना अजून एक गोष्ट सांगायची आहे की मी TV9 मराठीचे उमेश कुमावत यांचा मला कॉल आलेला. त्यांनी कॅमेरामन आणि दोन व्यक्ती पाठवले होते. माझा व्हिडिओ पण रेकॉर्ड केला आणि खूप काही रेकॉर्ड केलं, पण एकदम फसवं आणि एकदम दगाबाज चॅनल जर असेल मराठीमधलं तर ते TV9 Marathi आहे. कारण त्यांनी माझे 2-3 व्हिडिओ हे केले, पण त्यातला कुठलाच भाग त्यांनी दाखवला नाही. खूप काही डिलीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी मित्रांनो, पण तो मी उद्या परवा आता माझ्या लक्षात आलेला आहे. आणि त्यांनी विलास बडे, ABP माझा यांच्याबद्दलही व्हिडिओ असं करा तसं करा ते बोललेले आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये मी सर्व गोष्टींमध्ये नवीन आहे. आता एक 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 अनुभव येत चाललेला आहे मित्रांनो. आणि मी जे काही व्हिडिओ जे काही बोललेलो आहे, जवळपास माझा 15 मिनिटाचा व्हिडिओ त्यांनी शूट केलेला आहे, पण कुठलाच व्हिडिओ त्यांनी शेअर केलेला नाही. तर कुठलेच पुरावे, मी खूप खूप मोठी चुकी केली की त्यांच्या हातात पुरावे दिले. TV9 मराठीच्या हातात मी पुरावे दिलेले आहेत. आता त्याच्या काही कॉपी माझ्याकडे आहेत, तेवढाही मी काही वेडा नाही आहे, पण काही पुरावे त्यांच्याकडे डायरेक्ट गेले, पण त्यांनी कुठं काही दाखवले नाहीत अजून. जवळपास घेऊन पण 5-6 घंटे झाले मित्रांनो. तर सर्वांनी विचार करा की हे पुरावे कुठे गेले, काय झाले आणि हे न्यूज चॅनल कशा प्रकारे आपल्या पुराव्यांचा आणि लोकांचा वापर करतात आणि त्याचा कशा प्रकारे फायदा करतात, हे आज मला समजलेलं आहे, नवीन गोष्ट समजलेली आहे मित्रांनो. चला बाय. नमस्कार मित्रांनो, पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि मी आहे Vashi railway police station, Vashi railway स्टेशनच्या बाहेर. आणि हे माझं पहिलं पोलीस स्टेशन आहे, हे माझं माहेरघर आहे. आणि आता मी नवीन एक खुलासा करणार आहे आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मी काल मला निलंबित करण्यात आलं, सस्पेंड करण्यात आलं. मी आरोप केलेले आहेत गंभीर. ते आरोप नाहीत, ते सगळ्यांसाठी आरोप असतील, पण त्या सगळ्या खऱ्या खऱ्या घटना आहेत ह्या सगळ्या. तर मित्रांनो, मला न्याय पाहिजे, तर न्याय फक्त तुमच्या माध्यमातून मला मिळू शकतो. इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया याद्वारेच न्याय मिळू शकतो, कारण ही गोष्ट प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. मला काय फॉलोअर्स वाढवायचे नाहीत, मला माझी नोकरी सांभाळायची होती, पण मला आता मजबूर केले या लोकांनी. काल निखिल गुप्ता सरांचे DG ऑफिसवरून कुठे यांचा मला कॉल आलेला परवा दिवशी, 2-3 दिवसाखाली सस्पेंड करण्याच्या दिवशी. आणि मला ते पहिला शब्द ते मला बोलले की तुम मराठी लोग कभी नहीं सुधरोगे आणि असं बोलले. आणि दुसरा शब्द असं बोलले की तुम मराठी लोगों को सिर्फ पैसा चाहिए. ठीक आहे, आता हा नवीन वाद मी काढणार नव्हतो बाहेर, पण मला अजून न्याय मिळत नाही म्हणून हे पण प्रकरण. तुम्ही सर्व लोक असं समजाल की हे मोठ्या मोठ्या व्यक्तींची नावे आणि संबंध कसे काय येत आहेत. तर मी बीड जिल्हा पोलीसमध्ये कार्यरत आहे, तो बीड आहे तो कुछ भी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सर्व लोकांना माहिती होतच असतात. आणि मित्रांनो, या IPS लोकांचं, निखिल गुप्ता सरांचे आणि मुकेश नाहटाचे काय संबंध आहेत आणि किती भागीदारी आहे, राज टेक्स्टाईल कोणाचं आहे, निधी टेक्स्टाईल कोणाचं आहे, सुपर मार्केट कोणाचं आहे, राज शॉपिंग सेंटर कोणाचं आहे, या गोष्टी सगळ्या बाहेर पडलेल्या पाहिजेत मित्रांनो. आणि हा जो आता वाद त्यांनी चालू केला आहे, परप्रांतीय वाद, मराठी वाद, तर माननीय राज ठाकरे साहेबच आता मला मदत करू शकतात, कारण मी एवढे आरोप केले पण अजून मला कुठलीच चौकशी किंवा मदत भेटत नाही पाहिजे तशी. राज ठाकरे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब मला खरंच नक्कीच मदत करतील. आणि मित्रांनो, या अजून एक खुलासा दुसरा सांगतो तुम्हाला. या IPS लोकांच्या घरी सहा सहा लोक कॉन्स्टेबल कामाला असतात मित्रांनो, सहा सहा लोक पोलीस आणि चार चार गाड्या असतात मित्रांनो IPS लोकांच्या घरी. त्यांना सोडायला एक वेगळीच गाडी असते, त्यांच्या बायकोला, आईला, वडिलांना, जे जे घरात असतात, मुलांनासुद्धा त्यांच्या स्कूल बस नसतात मित्रांनो, तुम्ही बघा. आणि या सर्व सरकारी यंत्रणेचा वापर करतात. आणि आपले सुद्धा काही कॉन्स्टेबल, काही बरं का, काही खूप हे असतात, स्वाभिमानी असतात माझ्यासारखे. मला पण एक DCP Deepak Devraj, त्यांच्याकडे मी बॉडीगार्ड असताना मला त्यांनी एकदा बॅग उचलायला सांगितली होती, पण मी म्हणलं सर माझी ही नोकरी नाही बॅग उचलण्याची, माझी जेवढी बॉडीगार्डची नोकरी आहे तेवढंच मी काम करणार. त्यानंतर मला त्यांनी लगेचच त्या ठिकाणाहून नोकरीवरून म्हणजे दुसरीकडे साईडला करण्यात आलं मित्रांनो. तर प्रत्येकांनी असं स्वाभिमानी राहिलं पाहिजे मित्रांनो. आणि माझी सर्व कॉन्स्टेबल लोकांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही अशी कामं कधीच करायची नाहीत मित्रांनो. चांगली कामं करा, पोलीस स्टेशनला कामं करा, भरपूर कामं आहेत पोलीस स्टेशनला सुद्धा. तर मित्रांनो, मला आपल्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. मला लाईक करा. माझा इंस्टाग्राम ID आहे रणजित रेड्डी PSI या नावाने, आणि मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. मला याच माध्यमातून आता न्याय मिळू शकतो असं मला जाणवते मित्रांनो. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना परत एकदा. नमस्कार मित्रांनो, मी आलोय आता माझ्या घरी. माझ्या घरी आलोय आणि ही माझी आई आहे मित्रांनो. नमस्कार. आणि एक जन्म दिलेली आई असते आणि एक सांभाळणारी आई असते. वाशीला होतो तेव्हापासून हे मला सांभाळतात. यांचा मी तिसरा मुलगा आहे बघा मित्रांनो. आणि योगायोग यांचं आडनावही मराठे आहे मित्रांनो. तर आता मराठी माणूस जागा झालेला आहे मित्रांनो. आता दुसरा व्हिडिओ थोड्याच वेळात परत पाठवतो मित्रांनो.